माने विज्ञान यांच्या प्रभाग सात आणि प्रचार रॅलीला मोठा प्रतिसाद वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार विज्ञान माने यांची आज मिरज शहरातून प्रभाग क्रमांक सात आणि प्रभाग क्रमांक वीस मधून पदयात्रेला शुभारंभ करण्यात आला आज माने यांचे प्रभाग 20 विज्ञान कोल्हापूर चाळ एकता कन्नी येथून सोराथून ख्वाजा वसाहत या ठिकाणच्या सर्व गल्ली मध्ये प्रचार रॅली पदयात्रा काढण्यात आली यावेळी विज्ञान माने यांना या, ना या पदयात्रेत नागरिकांचा मोठा लक्षणीय सहभाग होता सर्व जाती धर्मांच्या महिला या पदयात्रेत उपस्थित होत्या तर नृत्य कलाकार गौतमी पाटील या देखील विज्ञान माने यांच्या प्रचारार्थ रिंगणात उतरणार असून अन्य कलाकार देखील यामध्ये सामील होणार आहेत यावेळी विज्ञान माने प्रसार माध्यमांशी बोलताना म्हणाले की लवकरच पश्चिम महाराष्ट्रातील वंचित बहुजन आघाडीची सभा ही होणार असून त्या सभेला प्रकाश आंबेडकर हे उपस्थित राहणार आहेत तर भाजप विरुद्ध असाच मिरजेत रंगणार असून आता दलितांच्या न्याय हक्कासाठी फक्त वंचित बहुजन आघाडीच आहे अशी अशोक कांबळे यांनी प्रतिक्रिया दिली आहे यावेळी हरुण खतीब अशोक कांबळे साजिद पठाण जैनाब शेख राम कांबळे प्रभाकर नाईक नितेश वाघमारे गौस मुलाणी अभिजीत आठवले यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्ते आणि महिला तसेच लहान मुले देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते सर्वांना जय शिवराय जय भीम सलाम अलिकुम आज मिरजेमध्ये आम्ही प्रत्येक मध्ये जी वंचित बहुजन आघाडीची प्रचार रॅली आहे आज सगळीकडे शुभारंभ झालेला आहे आज मी वॉर्ड क्रमांक वीस आणि वॉर्ड क्रमांक सात मध्ये आहे आमचे जीवलग मित्र अरुणबाई सर्व नियोजन त्यांनी अशोक दादांनी मिळून हे खूप चांगल्या पद्धतीने नियोजन इथं केलेलं आहे आपण बघतोय की हजारोच्या संख्येने माझ्या माता भगिनी आणि सर्व युवक मंडळी असतील ज्येष्ठ मंडळी असतील सर्वांनी रॅलीला खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे आज या दोन वॉर्डामध्ये आमची पदयात्रा आहे बाकीच्या वॉर्डांमध्ये सुद्धा आता सध्या चालू आहे उद्यापासून बाकीच्या वॉर्डांमध्ये आम्ही जास्तीत जास्त बैठक आणि कॉर्नर सभा तिथं आयोजन करतोय त्यासाठी सर्वांचे खूप खूप चांगले सहकार्य आम्हाला सर्वसामान्य तळागात सर्व लोकांचे लाभले यामध्ये विशेष तर मुस्लिम समाजाचे मी खूप आभार मानेन आमचे बौद्ध समाज असेल मातन समाज असेल मराठा समाज असेल सर्व ख्रिश्चन समाज असेल लिंगायत समाज आहे जैन समाज आहे सर्व समाजातून खूप चांगल्या पद्धतीनं मोठा प्रतिसाद वंचित बहुजन आघाडीला यावेळी आम्हाला मिळतोय त्याच पद्धतीनं मला सांगायला आनंद होतोय की कला क्षेत्रामध्ये ज्या क्षेत्रामध्ये मी आहे फिल्म सिटीमध्ये आमच्या तर पंधरा किंवा सोळा तारखेला एक दिवस अडजस्ट होऊ शकतो सोळा तारखेला आपले सर्वांचे कला नृत्य मुत्त, नृत्य हे नृत्य की म्हणून महाराष्ट्रामध्ये जी फेमस आहे सर्वांची लाडकी गौतमी पाटील ती सुद्धा आपल्या इथे सोळा तारखेला किंवा पंधरा तारखेला तारीख नाही आहे सोळा होईल अशा पद्धतीने ती इथे येऊन कुठेतरी रोड शो होणार आहे त्याच पद्धतीनं प्रकाश आंबेडकर साहेबांची सभा ही कदाचित चौदा तारखेला आपल्या इथं फायनल होते कारण की आपल्याला माहिती आहे त्यांची जी प्रकृती आहे त्या पद्धतीनं सर्व प्रकारचे ऍडजस्टमेंट होत आहेत